नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, विदर्भातील सर्व जिल्ह्यातील आजचा आपल्याला हरभरा बाजारभाव बघायचा आहे. आजच्या मितीला सर्वात जास्त हरभरा बाजारभाव मिळाला आहे जळगाव 9000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील इतर जे काही मार्केट आहे यामध्ये मूर्तिजापूर असेल, जळगाव असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर सिंधी सेलू असेल, या सर्व बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव आपण बघणार आहोत. हरभरा बाजारभावामध्ये दोन प्रतीचा हरभरा आहे, एक आहे लाल हरभरा आणि एक आहे काबुली हरभरा. काबुली हरभऱ्याचे दर 9000च्या पुढे गेलेले आहे आणि जो लाल हरभरा आहे हा 5000 6000 रुपये प्रति क्विंटल आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात हरभरा बाजारभावाचे काय गणित आहे. पहिला बाजारपेठ जे आहे नागपूर, 5000 क्विंटल आवक आली आहे. 5100 ते 5500 रुपये सरासरी बाजारभाव 51 ते 55 रुपये. नागपूर या ठिकाणी लाल हरभऱ्याला मोठ्या प्रमाणात आवक येत असते. 51 ते 55 रुपये प्रति किलो बाजारभाव नागपूरमध्ये आजच्या मितीला आलेला आहे. येत्या काही दिवसात जो लाल हरभरा आहे याला 6000 7000चे बाजारभाव मिळतील आणि जो चना आहे या चण्याला 10,000च्या वर हा बाजारभाव मिळणार आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव आहे दर्यापूर. दर्यापूर या ठिकाणी 3500 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 5100 ते 5500 म्हणजे 51 ते 55 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. उच्चांकी बाजारभाव या ठिकाणी 5550 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे जळगाव, 118 क्विंटल आवक ही जळगावमध्ये आजच्या मितीला आलेली होती. बाजारभाव जो होता 7500 ते 9000 रुपये क्विंटल. महाराष्ट्रात उच्चांकी जो काही काबुली चणा आहे या चण्याला जळगावमध्ये सर्वात जास्त बाजारभाव 9000 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. महाराष्ट्रात जळगाव या ठिकाणी सर्वात जास्त आज बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाणारी अकोला मार्केट. अकोला मार्केटमध्ये 3000 क्विंटल आवक आली आहे. 4700 ते 5700 बाजारभाव आजच्या मितीला पाहायला मिळाला. सर्वात जास्त बाजारभाव 5700 रुपये. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे अमरावती. अमरावतीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त आवक आहे. 7000 क्विंटल आवक आहे. 5000 ते 5600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजारभाव आहे मूर्तिजापूर, 5000 क्विंटल आवक आलेली आहे. 5400 ते 5600 रुपये बाजारभाव मूर्तिजापूर मार्केटमध्ये आज पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील लेटेस्ट मार्केट अपडेटेड रेट आपण बघणार आहोत. त्यामध्ये जळगाव 6000 ते 300, पुणे 7800, 8000, राहुरी 5200, हिंगोली 5400, जळगाव 9800, जळगाव 5400, जळगाव म्हसावद 5300, चिखली 5375, मलकापूर 5300, दर्यापूर 8400, वाळूज 5500, छत्रपती संभाजीनगर 500, उमरगा 500, रावेर 5200, गंगापूर 5300, अकोला 7700, जळगाव 5450, धुळे 5200, जळगाव 9000, बीड 5200, तेल्हारा 5500, मुरुम 5700, उमरेड 5700, भद्रावती 5200, अकोला 5700, अमरावती 5400, लासलगाव 6050, अमरावती 5400, लासलगाव निफाड 6000, नागपूर 5300, मूर्तिजापूर 5500, परतूर 5200, देऊळगाव राजा 5100, यावल 5300, दुधनी 5700. महाराष्ट्रात लेटेस्ट अपडेटेड रेट सर्वात जास्त बाजारभाव चण्याला 8000 9000पेक्षा जास्त मिळाले आहे. तर जो काय लाल तुमचा हरभरा आहे या हरभऱ्याला 5000 6000पर्यंत काही ठिकाणी बाजारभाव आहे. आपला आजचा हरभरा बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला व्हॉट्सअप ग्रुप जो आहे आम्ही लिंक दिलेली आहे बायोमध्ये, त्याला कनेक्ट करा, जेणेकरून लेटेस्ट अपडेटेड रेट तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. धन्यवाद.